सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, निवृत्तीवेतनधारकांसाठी, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपण जर ज्येष्ठ पेन्शनधारक असाल, निवृत्तीवेतनधारक असाल, कुटुंब निवृत्तीवेतनधारक असाल तर निश्चितच हा व्हिडिओ, हा निर्णय आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. काय तो संपूर्ण शासन आदेश आहे, कशा पद्धतीनं पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना मोठा आर्थिक लाभ होणार आहे, या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. बऱ्याच दिवसापासून पेन्शनधारकांची, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांची मागणी होती की ज्यामध्ये आता ऐंशी वर्षावरील पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्यात यावी. निवृत्ती वेतनधारकांना निवृत्तीनंतर वेगवेगळ्या मेडिकल समस्येला त्यांना समोरं जावं लागत होतं, त्यासाठी त्यांना आर्थिक तरतूद त्यांच्या पेन्शनमध्ये असणं गरजेचं होतं. त्या संदर्भातली ही महत्त्वाची मागणी होती. आता राज्य शासनानं त्या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसपासनं पेन्शनमध्ये, कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये आता राज्य शासनानं वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच संदर्भातला हा संपूर्ण शासनादेश आहे. यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की जर एखाद्या पेन्शनधारकांचं, कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचं वय जर ऐंशी ते पंच्याऐंशी या वयोगटात जर असेल तर त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनामध्ये तब्बल वीस टक्क्याची वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. पंच्याऐंशी ते नव्वद जर वर्ष असेल तर त्यामध्ये मूळ निवृत्ती वेतनात तीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नव्वद ते पंच्याण्णव वर्षा वय जर असेल एखाद्या पेन्शनधारकांचं तर त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनामध्ये चाळीस टक्के, पंच्याण्णव ते न शंभर वर्ष जर असेल तर त्यांच्या मूळ निवृ निवृत्ती वेतनामध्ये पन्नास टक्के वाढ आणि वय जर शंभर वर्षापेक्षा जास्त असेल तर अशा पेन्शनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात शंभर टक्के वाढ केली जाणार आहे. याचा सरळ परिणाम महागाई भत्त्यासह जर विचाराधीन किंवा विचार जर केला तर अशा सर्व वयोगटातील पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे, कारण की यामध्ये मूळ निवृत्ती वेतन वाढल्यानंतर महागाई भत्तासुद्धा वाढीव दरानं त्यांना मिळणार असल्याने मोठी वाढ या पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये होणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसपासनं हे वाढीव महागाई भत्त्याचा किंवा वाढीव जे काही पेन्शन आहे त्याचा फायदा पेन्शनधारकांना मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.